नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की मासिक पाळी उशिरा का येते, मासिक पाळी उशिरा येत असेल तर मासिक पाळी नियमित येण्यासाठी कोणकोणते घरगुती उपाय लाभकारक आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओला कुठेच स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मैत्रिणींनो, आधी आपण जाणून घेऊया की मासिक पाळी उशिरा येण्याची कारणे कोणते आहेत. तर पहिलं कारण आहे मानसिक तणाव. मैत्रिणींनो, जर तुम्ही सतत टेन्शनमध्ये मानसिक तणावात राहत असाल तर त्यामुळे आपल्या शरीरातील हार्मोन्सची पातळी कमी होते, त्यानेच ओव्हुलेशन म्हणजेच मासिक पाळी न येण्याची समस्या चालू होते. दुसरं कारण आहे दीर्घ आजार. तुम्ही जर सर्दी, खोकला, ताप किंवा या व्यतिरिक्तही इतर कोणत्याही दीर्घ आजाराने त्रस्त असाल तर याने सुद्धा मासिक पाळी उशिरा येण्याची समस्या उद्भवते. तिसरं कारण आहे रुटीन बदल. जर तुमच्या दैनंदिन दिनचर्यामध्ये अचानक बदल झाल्यास, जसं की कामाच्या शिफ्टमध्ये बदल किंवा घरात कार्यक्रम समारंभ असल्याने आपल्या खाण्यापिण्या आणि विश्रांतीमध्ये बदल झाल्यास मासिक पाळीच्या तारखेमध्ये सुद्धा बदल झालेले दिसून येते. चौथा कारण आहे औषधे. जर तुम्हाला ठराविक रोगाच्या कारणाने नियमित औषधे चालू आहेत तर त्या औषधाच्या पॉवरमुळे मासिक पाळीचा तारखेमध्ये कमी जास्त गॅप झाल्याचे दिसून येते. पाचवा कारण आहे लठ्ठपणा आणि अशक्तपणा. बरेचदा थायरॉइड यासारख्या आजारामुळे अचानक आपल्यात लठ्ठपणा वाढू लागतो, याने सुद्धा मासिक पाळी उशिरा येण्याचे प्रॉब्लेम जाणवू लागते. या उलट जर तुमच्यात अशक्तपणा असेल तरी सुद्धा पिरियड्समध्ये अनियमितता जाणवते. तर मैत्रिणींनो, टेन्शन घेण्याची अजिबात कारण नाही आहे. हे पुढील उपाय तुम्हाला पिरियड लवकर आणि नियमित येण्यासाठी नक्कीच मदत करतील. पहिला उपाय आहे एक चमचा ओवा आणि एक चमचा गूळ एका पातेल्यात एक ग्लास पाणी घेऊन दोन्हीचे मिश्रण करून उकळून घ्या. हे पाणी रिकाम्या पोटी मासिक पाळी तारखेच्या सात ते आठ दिवसाआधीपासून नियमितपणे घ्या. दुसरा उपाय आहे आल्याचा चहा. याने तुम्हाला खूप फास्ट रिझल्ट मिळून जाईल, कारण आलं हे गर्भाशयाजवळील उष्णता वाढवते, म्हणून आल्याच्या चहाचं तुम्ही सेवन करू शकता किंवा आल्याच्या रसामध्ये दोन थेंब मध मिसळून सेवन करा. मैत्रिणींनो, तिसरा उपाय आहे कच्ची पपई. कच्ची पपईमध्ये कॅरोटीन, एस्ट्रोजन हार्मोन हे घटक गर्भाशयाला उत्तेजित करतात, त्यामुळे मासिक पाळी लवकर येण्यास मदत होते. हे उपाय दिवसातून दोन वेळा केल्यास त्याचा लवकर फायदा आपल्याला जाणवतो. चौथा उपाय आहे बडीशोप आणि धनिया पावडर. दररोज रात्री दोन चमचे बडीशोप किंवा धनिया पावडर एका ग्लासमध्ये भिजवून ठेवावे.
सकाळी उठून गाळून हे पेय पिल्यास मासिक पाळी नियमित तर येईलच, त्याचसोबत थायरॉइड, लठ्ठपणा यासारख्या आजारांवर सुद्धा हा पेय मदतगार आहे. चला तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.